श्रोते हो नमस्कार आणि उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, मागच्या भागापासून औद्योगिक समूह विकास योजना याविषयी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी यांच्याकडून आपण माहिती घेतोय. या योजनेमध्ये शासनाकडून काय मदत केली जाते, किती टक्के अनुदान दिलं जातं, किती लोकांचा समूह असणं आवश्यक आहे, राज्य शासन आणि केंद्र शासनाकडूनही ही योजना राबवली जाते, या दोन्हींमधला फरक, समूहासाठी अनुदानाव्यतिरिक्त आणखी कोणत्या सुविधा दिल्या जातात, याविषयी आपण कार्यक्रमाच्या पहिल्या भागात ऐकलत. समूह विकास योजनेमध्ये सहभागी झालेल्या उद्योजकांसाठी काही प्रशिक्षण वगैरे आयोजित केलं जातं का आणि या समूहामध्ये एकजूट असावी, एकमत असावं, सौहार्द राहावं म्हणूनही शासन प्रयत्नशील आहे का, या प्रश्नावर बोलताना विद्या कुलकर्णी म्हणाल्या,
आता हे उद्योजक जे आहेत हे साधारणतः 1.5 ते 2 वर्ष एकत्र राहणार असतात या कारणाने. आणि कसं असतं की बऱ्याच लोक एकत्र आले की त्यांचे मतभेद होतात, तर त्याच्यामध्ये एक ट्रस्ट बिल्डिंग हा एक प्रोग्राम असतो. ट्रस्ट बिल्डिंग म्हणजे समजा 25-40 जणांचा एखादा ग्रुप असेल तर 40 जणांच्या तर्फे एक दोघं जण रिप्रेझेंटेटिव्ह असतात की हे जे काही फॉर्मॅलिटीज आहेत, म्हणजे तुमचं DSR implement करणे, व्हॅलिडेशनला जाणे किंवा बाकीचं सरकारी ऑफिसबरोबर कॉन्टॅक्ट करणे किंवा जे काही स्टेट लेवल कमिटीज आहेत त्यांच्या मिटिंग्ज आहेत त्याला हजर राहणे. तर ह्यांच्यात परस्पर सौहार्द राहावं किंवा त्यांचा ट्रस्ट एकमेकावर राहावा यासाठी शासनानं ऑलरेडी प्रिकॉशन घेतलेली आहे की त्यांच्यामध्ये ट्रस्ट बिल्डिंग बिल्टअप झालं पाहिजे. हे जे काही लोक आहेत तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह हे आपल्याचसाठी करतायत ही भावना त्यांच्यामध्ये असली पाहिजे. कपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम असतो. कपॅसिटीज म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल एखादं फूड प्रोसेसिंगचं एखादं युनिट लोक चालवत असतील, गुळाचं उदाहरण घेऊया. गुऱ्हाळामध्ये ज्यावेळी गूळ तयार करत असतो त्यावेळी किती वेळ तो उकळायचा. समजा एखादा शेतकरी किंवा एखादा उद्योजक तो 4 तास उकळत असेल, एखादा 6 तास उकळत असेल. थोडक्यात कपॅसिटी बिल्डिंगमध्ये ह्याच्यामध्ये एक सेम प्रोसिजर तुम्ही अडॉप्ट करा की जेणेकरून तुमची क्वालिटी सेम निघेल. तर ह्या दृष्टिकोनातून त्यांना हिंट्स दिल्या जातात. बाकी अशा प्रकारची क्लस्टर अजून कुठं केली असतील, म्हणजे महाराष्ट्रात असतील बाहेर असतील, तर त्या क्लस्टरला व्हिजिट करायची की जेणेकरून ते क्लस्टर कशी चालवतात लोक किंवा त्यांना काय अडचणी येतात की ज्या त्यांना भविष्यात ह्यांना पुढे येऊ नयेत, किंवा त्या त्या व्यवसायाशी संबंधित प्रदर्शन असतील नॅशनल लेवलवर ती अटेंड करणं. तर ह्या सगळ्या प्रोसिजर्स किंवा ह्या सगळे इनपुट्स ह्या सॉफ्ट इंटरव्हेन्शनमध्ये ह्या उद्योजकांच्या ग्रुपला अवेलेबल करून दिले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल फूड प्रोसेसिंगमधलं असेल तर CFTRI जे म्हैसूर आहे, म्हणजे फूड प्रोसेसिंगचं जे काही ऑर्गनायझेशन आहे म्हैसूरची, तर त्या CFTRIला उद्योजकांनी 4 दिवसाची भेट देणं, तिथं त्यांचं काही रेसिपीज असतील तर त्या शिकवून घेणं, हे सगळं त्यामध्ये अपेक्षित आहे. आणि हा पहिला टप्पा आहे सॉफ्ट इंटरव्हेन्शनचा.
आणि हे सॉफ्ट इंटरव्हेन्शन झालं म्हणजे थोडक्यात आपण असं मराठीत म्हणूया की तुमच्या मनाची तयारी झाली की बाबा हे आता आपल्याला करायचं आहे काहीतरी चांगलं, तर हे सॉफ्ट इंटरव्हेन्शन पूर्ण झाल्यानंतर मग आपण हार्ड इंटरव्हेन्शनला जायचं असतं. हार्ड इंटरव्हेन्शन म्हणजे ॲक्च्युली तुमचं मशिनरी येणं. तर ह्या हार्ड इंटरव्हेन्शनमध्ये काय असतं की DSR तयार करायचं आहे, म्हणजे डायग्नॉस्टिक स्टडी रिपोर्ट तयार केल्यानंतर आता तुम्हाला DPR तयार करायचं आहे, म्हणजे डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट. आता तुम्हाला याच्यामध्ये जागा कुठली आहे, ती इंडस्ट्रियल झाली का, त्याचं फायर मिळालं का NOC, MPCBचं NOC मिळालं का, बिल्डिंग प्लॅन अप्रुव्हल मिळालं का, ह्या सगळ्या काही ज्या लोकल बॉडीचे NOCs असतील किंवा हे सगळ्यांचा कंप्लायन्स केल्यानंतर मग हे हार्ड इंटरव्हेन्शनला ॲक्च्युली सुरुवात होते. कारण ज्या जागेमध्ये शासन एवढ्या कोट्यावधींच्या मशिनरी तिथं प्लेस करणार आहे तर त्याचं सगळं क्लिअरन्स असणं महत्त्वाचं आहे. ते शासन सगळ्यात आधी बघतं की ती जागा जी असेल ती SPVच्या नावावर आहे का, का तर एखाद्या सदस्याच्या नावावर जागा असते, नंतर तो म्हणतो की मी देणार नाही. त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं की जे काही स्पेशल पर्पज व्हेकल आहे, म्हणजे जी काही private limited company act under section 8मध्ये स्थापन केलेली आहे त्याच्या नावावर ती जागा आहे का, मग ते आयदर खरेदी केलेली असू दे किंवा लीज केलेली असू दे, 15 वर्षासाठी लीज केलेली असेल तरी आपण क्लस्टर तिथं उभं करू शकतो. म्हणजे जागेची अट सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी आहे आणि त्या जागेला हे सगळे क्लिअरन्सेस पाहिजे, म्हणजे पोल्युशन बोर्डाचं सर्टिफिकेट पाहिजे, फायर NOC पाहिजे, टाउन प्लॅन अप्रुव्हल पाहिजे, किंवा ज्या काही लोकल बॉडीच्या NOCs आहेत की ज्या ज्या नेसेसरी आहेत उद्योगासाठी ह्या सगळ्या घेतलेल्या असल्या पाहिजेत. आणि ह्या सगळ्या घेतल्यानंतर मग डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये तुम्ही सांगायचं की बाबा ही ही मशिनरी आम्हाला पाहिजे आहे. आता डिटेल प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये बेसिकली हेच असतं की तुमचे सगळे फायनान्शियल ॲनालिसिस त्यामध्ये असतात, बेसिकली मशिनरीचे कोटेशन जोडलेले असतात त्याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला कुठल्या प्रकारच्या मशिनरी घ्यायच्या, त्याचे सप्लायर्स कोण आहेत किंवा त्याचे ऑथेंटिक ऑथराइज्ड डीलर्स कोण आहेत किंवा मॅन्युफॅक्चरर्स कोण आहेत, तुमचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे. किंवा DPRमध्ये तुम्हाला जे शासनाकडून मान्यता मिळेल तशाच प्रकारच्या मशिनरी तुमच्याकडे येत असतात. त्यामुळे हा DPR खूप इम्पॉर्टंट आणि थरली अभ्यास करायचा आस्पेक्ट असा आहे की तुम्हाला ज्या लागणाऱ्या ज्या मशिनरी आहेत त्या ॲज पर प्रॉपर स्पेसिफिकेशन्स त्याच त्यामध्ये मेन्शन केल्यात का आणि त्या अवेलेबल आहेत का मार्केटमध्ये, त्याचं कॉस्टिंग काय आहे, त्याला लागणारं जे काही म्हणू की आपण मशिनरी इन्स्टॉल करायच्या वेळेस जे इलेक्ट्रिफिकेशन लागतं हे इलेक्ट्रिफिकेशन असेल किंवा त्याच्यासाठी बिल्डिंगचं जे काही तजवीज केलेली असेल तर ती बिल्डिंग तेवढी आहे, किती लागणार आहे तुम्हाला, किती बाय कितीची आहे, त्याचं हाईट किती आहे, म्हणजे हे सगळं आर्किटेक्ट आपल्याला करून घ्यावं लागतं. म्हणजे ॲक्च्युली तुमची कॉमन फॅसिलिटी सेंटर प्रत्यक्षात येणं हे महत्त्वाचं आहे. तर ह्याच्यासाठी बिल्डिंगचं असेल, बाकीचे NOCs असतील, मशिनरी असेल, त्याचे टेक्निकल स्पेसिफिकेशन्स असतील किंवा त्यांचा ब्रेक इव्हन ॲनालिसिस आहे. म्हणजे आपण हे सगळं करतोय हे फक्त उद्योजकांना मशिनरी देणं आणि एवढंच अपेक्षित नाही आहे, तर उद्योजकांच्याकडून सुद्धा बाबा किती तुम्हाला याच्यामध्ये काम केल्यानंतर तुमचा ब्रेक इव्हन पॉईंट येईल हे पण महत्त्वाचं आहे. म्हणजे समजा तुम्ही वर्षानुवर्ष CFC चालवताय पण तुम्हाला काही प्रॉफिटच मिळत नसेल तर मग शासनाने एवढे सगळे तुम्हाला फॅसिलिटीज देऊन किंवा एवढे सगळ्या सबसिडीज देऊन काहीच उपयोग नाही. त्यामुळं शासनाने मशिनरी दिल्यानंतर त्यांनी तेवढा बिझनेस आणणं पण अपेक्षित आहे की जेणेकरून त्या मशिनरीचं फुल्ली युटिलायझेशन होऊ शकेल. मिळणाऱ्या पैशातून तुमचं काही लाईट बिल असेल किंवा तिथले पगार असेल ते निघून तुम्हाला प्रॉफिट झाला पाहिजे. म्हणजे थोडक्यात ह्या मोठ्या मोठ्या ज्या मशिनरी आहेत तर या मोठ्या मशिनरींना काम आणलं गेलं पाहिजे आणि जे काही इन्व्हेस्टमेंट त्याच्यावर शासनाने किंवा त्या ओन कॉन्ट्रीब्युशन त्या SPVने केलेली आहे तर ही कधी तुमची पूर्णत्वाला जाऊ शकते, तर ब्रेक इव्हन पॉईंट आल्याशिवाय म्हणजे फायद्याचं जे काही आहे हे ठरत नाही. तर त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा ओहापोह होणं गरजेचं आहे. हा DPR ज्यावेळी आपण तयार करत असतो त्यावेळी वेगवेगळ्या फॅकल्टीजकडून आपण तो चेक करून घेतो. जे फॉर एक्झाम्पल आपल्याला टेक्निकल अप्रायझल असतं, फायनान्शियल अप्रायझल असतं. टेक्निकल अप्रायझल म्हणजे की तुम्ही ह्या ज्या फॅसिलिटीज घेणार आहेत, ज्या मशिनरी घेणार आहेत, ह्या बरोबर आहेत का, म्हणजे तुम्हाला ज्या गरजेच्या आहेत त्याच त्या मशिनरी आहेत का, त्यांचे स्पेसिफिकेशन्स काय आहेत, हे तुमच्या जवळचं कुठली ऑर्गनायझेशन असेल, इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा टेक्निकल कुणी हे असेल तर त्यांच्याकडून हे करून घ्यायचे आहेत. आम्ही नॉर्मली ते SPVला त्या टेक्निकल ऑर्गनायझेशन बरोबर MOU करायला लावतो, मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग करावा लागतो, कारण भविष्यामध्ये जर काही टेक्निकल अडचण आली तर त्यांनी त्या कॉलेजच्या सल्ल्यानं किंवा त्या ऑर्गनायझेशनच्या सल्ल्यानं पुढं काम करायचं आहे की जेणेकरून ते त्यांना गाईड करू शकतात. आणि फायनान्शियल अप्रायझलच्या बाबतीत नॉर्मली आम्ही सिकॉमकडून फायनान्शियल अप्रायझल घेतो की जेणेकरून मी आत्ता जसं सांगितलं त्यांचे काही रेशोज असतील किंवा ब्रेक इव्हन पॉईंट्स असतील किंवा बाकीचे जे काही फायनान्शियल आस्पेक्ट्स असतील तर त्याचं पण फुलफिलमेंट झालं पाहिजे आणि की जेणेकरून भविष्यामध्ये ते क्लस्टर फायद्यात आलं पाहिजे. शासन एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर सबसिडी देत असेल तर ऑब्व्हियसली शासनाचा पैसा हा सर्वसामान्यांचा पैसा आहे आणि त्या पैशाला सुद्धा किंमत आहे. त्यामुळं जे काही पैसे शासन देत असतं, जे काही सबसिडी देत असतं तर त्याचं युटिलायझेशन पण ते प्रॉपरली केलं गेलं पाहिजे की जेणेकरून ह्या सगळ्या पैशाचा म्हणजे सदुपयोग होऊन प्रॉफिट मेकिंग झालं पाहिजे. तर ह्या दृष्टिकोनातून DPR हा खूप मोठा आस्पेक्ट असतो. DPR झाल्यानंतर मग स्टेट लेवलला स्टिअरिंग कमिटी असते, अपेक्स कमिटी असते, सेंट्रल गव्हर्नमेंटची पण हीच अशीच प्रोसिजर आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्या प्रकल्पाला मान्यता दिली जाते आणि मान्यता दिल्यानंतर मग खऱ्या अर्थानं त्या स्कीमच्या इम्प्लिमेंटेशनला सुरुवात होते. नॉर्मली आपण महाराष्ट्राचं जे mahatender.gov.in आहे तर त्याच्यावर आपण ई टेंडरिंग करतो, म्हणजे जी लागणारी मशिनरी आहे, जी बिल्डिंग आहे किंवा जे काही त्याच्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये कॉम्पोनंट्स मेन्शन केलेले आहेत ज्याला मान्यता मिळालेली आहे शासनाकडून, तर अशा सगळ्या कॉमन फॅसिलिटीजना ई टेंडरिंग करतो आपण. ई टेंडरिंगद्वारे L1, L2, L3 असे जे काही बिडर L1 जो शॉर्ट होईल तर त्याचं टेक्निकल स्पेसिफिकेशन कम्पेअर करून मग जो टेक्निकली शॉर्टलिस्ट होईल त्यानंतर मग कमर्शियल बीड आपण ओपन करतो. मग जे काही प्रोसिजर असेल त्याप्रमाणे प्री बीड मिटिंग्स वगैरे असतील तर त्या सगळ्या प्री बीड मिटिंग्स वगैरे होत असतात. त्यानंतर मग वर्क ऑर्डर दिली जाते आणि त्याच्यानंतर मग कामाला सुरुवात होते. साधारणतः हे सबसिडी आहे ही शासनाची सबसिडी वन स्ट्रोकमध्ये येत नाही. साधारणतः ज्यावेळी ते प्रोजेक्ट सँक्शन होतं, ज्यावेळी ते क्लस्टर योजनेतलं प्रोजेक्ट शासनाकडून मंजुरी मिळते तर त्यावेळी साधारणतः 80-20-20 किंवा 70-30-10 असे पॅटर्न ठरलेले आहेत. काही काही जणांचे 60-40 असे पॅटर्न ठरलेले आहेत. नॉर्मली 2 ते 3 टप्प्यामध्ये शासन पैसे देत असतं. सेंट्रल गव्हर्नमेंटचा हप्ता असेल, स्टेट गव्हर्नमेंटचा असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंटचा असेल तरीसुद्धा ॲडव्हान्स म्हणून 40% म्हणजे सुरुवातीचा 20% आपण अनुदानाचा क्लेम पाठवत असतो. त्यानंतर मग 60% क्लेम पाठवतो की जेणेकरून मशिनरी त्यावेळेस यायची वेळ झालेली असते. आणि त्याच्यानंतर मग 20% आपण ठेवलेले असतात राखून, का तर ते इन्स्टॉलेशन आणि कमिशनिंग पण महत्त्वाचं आहे तेवढंच.
कारण मशिनरी आणून ठेवली म्हणजे ती सुरू झाली असं होत नाही. मशिनरी आणून ठेवल्यानंतर तो सप्लायर जो आहे तो सप्लायर येणं, ती मशिनरी जी आहे ते कमिशनिंग करणं, त्याचं ट्रायल प्रोडक्शन घेणं, तिथल्या SPVच्या लोकांना सदस्यांना त्याचं ट्रेनिंग देणं, ही मशीन कसं चालवायचं हे पण इम्पॉर्टंट आहे. तर त्यामुळं शासन प्रत्येक टप्प्यावर काळजी घेत असतं आणि शेवटच्या टप्प्यात म्हणजे कमिशनिंग झाल्यानंतर त्याचं जॉईंट व्हेरिफिकेशन होतं अधिकाऱ्यांच्याकडून आणि जर ते प्रोजेक्ट ओके झालं असेल तर मग ते कम्प्लिशन रिपोर्ट दिला जातो आणि जे काही राहिलेले 10% असतात कमिशनिंगचे तर ते त्या सप्लायरला अदा केले जातात. असं टप्प्याटप्प्यानं मशिनरीच्या, बिल्डिंगच्या हे पैसे रिलीज होत असतात. आणि तसं बघायला गेलं तर ही खूप चांगली योजना आहे का तर याच्यामध्ये सबसिडीचं प्रमाण खूप आहे, म्हणजे 70% सबसिडी आहे याच्यामध्ये आणि ओन कॉन्ट्रीब्युशन पण त्या कंपनीवर किंवा त्या सदस्यांच्यावर बिलकुल लोड येत नाही, कारण हे टप्प्याटप्प्यानं घालायचे पैसे आहेत. जसं काम होईल तसं SPVनं पण कॉन्ट्रीब्यूट करायचे आहेत की जेणेकरून त्यांना पण टाइम स्लॉट मिळतो त्यांचं ओन कॉन्ट्रीब्युशन जमा करायला. चांगली योजना आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल उद्योजकाची तर ग्रोथ होतेच यातून, यात काही शंकाच नाही, पण तो ग्रुपसुद्धा भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं ब्रँडिंग करू शकतो, चांगल्या प्रकारचं मार्केटिंग करू शकतो, एक्सपोर्ट करू शकतो. तर हे जी योजना आहे ग्रामीण भागातल्या उद्योजकांच्यासाठी जे कॉमन काम करतात ह्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण योजना आहे शासनाची.
आता ही समूह विकास योजना आहे तर किती व्यक्तींचा समूह असायला हवा व्यवसाय करणाऱ्यांचा, यासाठी काही निकष आहेत?
हो, आता याच्यामध्ये शासन निर्णयाप्रमाणे किमान 25 लोक या क्लस्टर ज्याला आपण म्हणतो किंवा SPVचे जे काही मेंबर्स लागतात. आता याच्यामध्ये कसं आहे की जरी मेंबर्स असतील 25 तरी it is expected की त्या ज्या काही मशिनरीज आहेत तर त्या मशिनरीचा लाभ भरपूर लोकांना मिळायला पाहिजे. त्यामुळं SPVचे मेंबर्स आम्ही वाढवण्याचा सल्ला देत असतो. साधारणतः एक 50-60 मेंबर्स असतील तर ते क्लस्टर सर्व्हाइव्ह होऊ शकतं. जसं मी मगाशी म्हटलं की हे शासन नियमाप्रमाणे फक्त 25 ते 30 लोकच त्याचे सदस्य असतील आणि जर मशिनरी खूप मोठ्या कॅपॅसिटीच्या मिळत असतील तर मग ते तसं चालणार नाही आहे. जेवढे मेंबर जास्त तेवढं मशीनची कॅपॅसिटी असल्यामुळे युटिलायझेशन व्हायला पाहिजे मशिनरीचं, हे म्हणजे इंटेन्शन आहे. आता याच्यामध्ये असा पॅटर्न आहे की मेंबर्स तुमचे मल्टिपल असतील तर जे काही ओन कॉन्ट्रीब्युशन करणारे आहेत, म्हणजे जे काही पैसे त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करणारे आहेत, कॉन्ट्रीब्यूट करणारे आहेत, हे साधारणतः किमान 10-20 लोकं असली पाहिजेत. की शेअर पॅटर्न ठरलेला आहे, 10% जास्त कुणाला इथे शेअर्स घेता येत नाहीत, तर त्यामुळे त्याच्या आत तुम्ही 5-10%, 2% असे शेअर्सचं वाटप करू शकता, तेवढं त्यांचं इन्व्हेस्टमेंट घेऊ शकता. आणि ह्याच्यामध्ये साधारणतः 7 ते 10 बोर्ड ऑफ डिरेक्टर्स सजेस्ट करतो की त्यातून जे काही SPV आहे तर ते SPVच्या मीटिंग्स घेणं, इतिवृत्त करणं, सभा त्यांच्या घेणं किंवा हे मॅनेजमेंट चेंज करणं हे पण अपेक्षित आहे. त्यांच्यामध्ये आम्ही नॉर्मली असं सजेस्ट करतो की तुमच्या डायरेक्टर बॉडीमध्ये किंवा SPVमध्ये सगळ्याच स्तरामधल्या सामाजिक सदस्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. म्हणजे ओपन कॅटेगरीमधले असतील, SC STमधले असतील, अल्पसंख्याक असतील, महिला असतील, तर अशा प्रकारे सगळ्यांना आम्ही त्यात समाविष्ट करून घेण्याचा सल्ला देत असतो मॅक्झिममली. आणि त्याप्रमाणे सगळ्यांनाच याच्यामध्ये फॅसिलिटीचा लाभ घेता यावा असं ते इंटेन्शन असतं. त्यामुळे नॉर्मली जरी शासन निर्णयाप्रमाणे 25-30 जरी लोकांनी क्लस्टर होत असेल तरीसुद्धा ते भविष्यामध्ये व्हायबल ठरावं यासाठी क्लस्टर मेंबर्स वाढवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण त्यांना बिझनेस आणायचा आहे. शेवटी मशिनरीची कपॅसिटी मोठी असल्यामुळं, मशिनरी ॲडव्हान्स असल्यामुळं जेवढं त्यांच्याकडे ऑर्डर्स येतील चांगल्या, तर तेवढ्या चांगल्या पद्धतीनं ते मशिनरी युटिलाइज होऊ शकतात. तर त्यामुळं SP members किंवा क्लस्टर मेंबर्स हे साधारणतः एक 60-70 तरी किमान असणं अपेक्षित आहे.
त्यामध्ये त्या प्रत्येकाची शैक्षणिक अर्हता वगैरे यासाठी काही अटी आहेत?
नाही, त्यामध्ये शैक्षणिक अर्हतेची काही अट नाही आहे. फक्त तो उद्योजक असला पाहिजे आणि त्याचं उद्यम रजिस्ट्रेशन असलं पाहिजे, म्हणजे उद्यम पोर्टलवर तो नोंद असला पाहिजे. नॉर्मली कसं आहे, ही मायक्रो स्मॉल मीडियमसाठी स्कीम असल्यामुळं याच्यामध्ये तशी काही वयाची अट नाही आहे. साधारणतः कसं आहे की तुमचं जे काही इन्व्हेस्टमेंट आहे आणि तुमचा टर्नओव्हर आहे तो मात्र विचारात घेतला जातो, कारण जर तुम्ही कोट्यावधी रुपयांचं जर क्लस्टर करत असाल तर त्याचं जे ओन कॉन्ट्रीब्युशन भरण्याची ताकद त्या ग्रुपमध्ये आहे का हे पण क्रॉस चेक करणं गरजेचं आहे. कारण खूपच मायक्रो युनिट्स असतील, म्हणजे साधारणतः 25 लाख, 10 लाख, 12 लाख असं जर टर्नओव्हर असेल ते, आणि ते जर 25 कोटीचं वगैरे जर क्लस्टर करायचं त्यांचा जर उद्देश असेल, हेतू असेल, तर त्यांच्या वाटणीला येणारं जे काही 2-3 कोटी रुपयाचं ओन कॉन्ट्रीब्युशन आहे ते पण ते भरू शकतात का हे पण क्रॉस चेक करणं गरजेचं आहे. कारण त्यांची इन्व्हेस्टमेंटच तेवढी नसेल त्यांच्या उद्योग घटकामधली, त्यांचा टर्नओव्हरच जर तेवढा नसेल तर ते उद्योजक कुठून पैसे आणून त्यामध्ये भरणार आहेत. तर ते पण क्रॉस चेक करून मगच त्यांना मशिनरी किती घ्यायची किंवा कशी घ्यायची याबाबत आम्ही सल्ला देतो.
एखाद्याला ग्रुपमधून जर बाहेर पडायचं असेल तर ती प्रोसेस पण तितकीच किचकट आहे असं वाटतं?
साधारणतः क्लस्टर मेंबर असेल तर त्याला बाहेर पडायला काहीच हरकत नाही आहे. SP member असेल तरी तो बाहेर पडू शकतो. फक्त ह्याच्यात थोडासा प्रॉब्लेम कुठे येतो की ज्याने त्यामध्ये ओन कॉन्ट्रीब्युशन घेतलेलं आहे, म्हणजे पैसे ज्यांना इन्व्हेस्ट केलेले आहेत, तर तो बाहेर पडताना CSच्या सल्ल्यानुसार त्याचा जो शेअर पॅटर्न आहे तो दुसऱ्याला हँडओव्हर करू शकतो आणि तो त्यातून बाहेर पडू शकतो. फक्त तो हँडओव्हर केला तर त्याला पण त्यानं घातलेले जे पैसे आहेत ते शेअर दुसऱ्याला दिल्यामुळे ते त्याला मिळू शकतात.
अच्छा. मॅडम, औद्योगिक समूह विकास योजना अर्थात या क्लस्टर योजनेमध्ये काम करताना समूहाला येणाऱ्या किंवा तुम्हालाही येणाऱ्या कोणत्या अडचणी आहेत?
ओन कॉन्ट्रीब्युशन जे आहे म्हणजे 10% असेल, 20% असेल किंवा 30% असेल, तर हे या विशेष हेतू वाहनाकडून जमा करणं अपेक्षित आहे, म्हणजे स्पेशल पर्पज व्हेकलनं. का तर शासन तुम्हाला जर 70-80% सबसिडी देत असेल तर 20% 30% हे जमा करणं खूप महत्त्वाचं आहे. पण अडचण अशी अनुभव असा येतो की जे काही क्लस्टर मेंबर्स असतात तर त्यांचं आम्ही खूप चांगल्या प्रकारचं काउन्सिलिंग करत असतो. तर नॉर्मली सामान्यांच्या जसं डोक्यात हे असतं तसं उद्योजकांच्या पण डोक्यात असतं की बाबा एवढी मोठी सबसिडी आहे, मग चला आपण मोठा प्रोजेक्ट करूया. पण त्या मोठ्या प्रोजेक्टबरोबर होणारे खर्च पण मोठे आहेत, त्यांचं ओन कॉन्ट्रीब्युशन पण मोठं आहे, तर हे त्यांच्या लक्षात येत नाही. आणि नॉर्मली आता क्लस्टरच्या बाबतीत ओन कॉन्ट्रीब्युशन डिपॉझिट करायचा जसा प्रश्न येतो तसे सगळेजण मागे थोडे थोडे येतात बॅकफुटवर, कारण हे कुणाचं एकट्याचं क्लस्टर नसतं आणि सगळ्यांनी मिळून पैसे घालणं अपेक्षित आहे, पण तसं होत नाही. जो कोणी लीड घेत असेल किंवा जो कोणी फायनान्शियल साऊंड असेल तो पैसे घालतो आणि बाकीचे SP members आहेत हे थोडे बॅकफुटवर राहतात आणि मग अल्टिमेटली त्या प्रोजेक्टला उशीर होतो आणि मग हे प्रोजेक्ट रखडतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची यात गोष्ट आहे की तुम्हाला अत्यावश्यक कॉमन फॅसिलिटीज कुठल्या आहेत त्याच त्यांनी घेतल्या पाहिजेत. दुसरं म्हणजे तुमचा आवाका किती आहे, टर्नओव्हर किती आहे, तुमची इन्व्हेस्टमेंट किती आहे तुमच्या युनिटमधली आणि तुम्ही त्यात पैसे क्लस्टरमध्ये किती टाकू शकता.
तर हे पण थोडंसं प्रॅक्टिकली बघणं गरजेचं आहे. तर त्यामुळं उद्योजकांनी हा विचार केला पाहिजे की आपल्याला लागणाऱ्या अतितातडीच्या कॉमन फॅसिलिटीज कुठल्या आहेत, ज्याचं ओन कॉन्ट्रीब्युशन आपण इझिली म्हणजे कुठल्याही बर्डनशिवाय एकत्र करू शकतो. की जरी शासन भरपूर सबसिडी देत असलं तरीसुद्धा ओन कॉन्ट्रीब्युशन तुम्हाला भरायचं आहे. ओन कॉन्ट्रीब्युशन रेडी असेल तरच ह्या मार्गी लागावं, अदरवाईज मग अशा प्रकारचे प्रोजेक्ट रखडले जातात, असा एक माझा अनुभव आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या किती क्लस्टर योजना आहेत अशा आणि कोणत्या?
आता सांगली जिल्ह्यामध्ये केंद्र सरकारच्या पण इम्प्लिमेंट झालेल्या आणि ऑनगोईंग प्रोजेक्ट्स आहेत आणि राज्य सरकारचे पण ऑनगोईंग प्रोजेक्ट्स आहेत. तर याच्यामध्ये केंद्र सरकारची आपली टर्मरिक क्लस्टर मिरज MIDCमध्ये आहे, बेदाना क्लस्टर आहे मालगावला, त्यानंतर गारमेंट अँड टेक्स्टाईल क्लस्टर गार्डीला विट्याला आहे. त्यानंतर आत्तासुद्धा सेंट्रल गव्हर्नमेंटमधले साधारणतः इंजिनिअरिंग क्लस्टर आपलं सावळी रोडला एक तानंगच्या इथे झालेलं आहे. डिजिटल प्रिंटिंगचं एक क्लस्टर आपलं म्हणजे मशिनरी आलेले आहेत. मेज क्लस्टर म्हणजे मका प्रोसेसिंगचं एक सँक्शनला गेलेलं आहे प्रोजेक्ट. त्यानंतर मग स्टेट गव्हर्नमेंटमध्ये आपलं हळदीचं इस्लामपूरला एक वाघवाडीला क्लस्टर होतंय सुरू आणि बेदाण्याची 2 आहेत. साधारणतः आपल्याकडे 10 ते 12 क्लस्टर आता सुरू आहेत.
समूहानं एकच उद्योग करणाऱ्या व्यावसायिकांना या निमित्तानं मॅडम काही आवाहन करता येईल?
सगळ्याच उद्योजकांना सांगायचे ग्रामीण भागातल्या की ज्यांचं प्रोडक्ट सेम आहे किंवा ज्यांची प्रोसेस सेम आहे अशा सेम उद्योजकांनी एकत्र येऊन त्यांना काही वेगळं करता येते का? मग ते स्पायसेसमधले किंवा फूडमधले असतील, गारमेंटमधले असतील किंवा फूड प्रोसेसिंगमधले असतील, तर कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही क्लस्टर करू शकता, फक्त त्याला सेम ॲक्टिव्हिटी पाहिजे. तर अशा प्रकारच्या उद्योजकांच्या काही संघटना असतील किंवा एकमेकाला माहिती असतात असे उद्योजक, तर त्यांनी एकत्र यावं, असं काही इंटरव्हेन्शन्स त्यांना हवे असतील तर त्यांनी जिल्हा उद्योग केंद्राशी संपर्क साधावा की जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणावर ग्रँट्स आपल्याला राज्य आणि केंद्र शासनाकडून मिळत आहेत ह्या प्रोजेक्टसाठी आणि तुमची स्वतःची भरभराट होता होता सगळ्या समुदायाची तुमच्या भरभराट होणार आहे की जेणेकरून तुम्ही भविष्यामध्ये चांगला एक्सपोर्टर पण बनू शकता. तर अशा शासनाच्या खूप चांगल्या योजना आहेत की ज्यातून तुम्हाला खूप चांगल्या कॉमन फॅसिलिटीज आणि चांगल्या मशिनरीज मिळू शकतात. आपली वेबसाईट पण आहे www.di.maharashtra.gov.in, DI for Directorate of Industries. तर ह्या वेबसाईटवर पण आपल्या क्लस्टर योजना अगदी मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमधून व्यवस्थित सविस्तर दिलेली आहे, तर ती पण वाचा. त्याची GR पण आहे. तुम्ही अगदी गुगलला जरी टाकले क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीम तरीसुद्धा तुम्हाला MSICD टाकलं की स्टेट गव्हर्नमेंटची स्कीम येईल, MSECDP सांगितलं की सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम येईल. तर त्यामुळे ह्या स्कीम तुम्ही माहिती करून घ्या. तुम्हाला जास्त माहिती पाहिजे असेल तर जिल्हा उद्योग केंद्रामध्ये या आणि ह्या सगळ्या योजनांचा लाभ घ्या की जेणेकरून तुमचीच नाही तर अख्ख्या समूहाची भरभराट होणार आहे यातून.
मॅडम, औद्योगिक समूह विकास योजना याबद्दल आज आपण इथे येऊन जी काही माहिती दिलीत, मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
औद्योगिक समूह विकास योजना याविषयी जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी यांच्याशी वरदा हसबनीस यांनी केलेली बातचीत आपण ऐकलीत. याबरोबरच आजचा उद्योग जगत हा कार्यक्रम आता समाप्त करत आहोत. मला वरदाला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार.
उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.